उन्हाचे चटके आता चांगलेच जाणवू लागले, त्यामुळे थंड पाणी घेत असताना ते फ्रीजमधले असावे की माठातले हा प्रश्न प्रत्येकालाच पडतो. चला तर मग जाणून घेऊया याच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Memory charge GK मराठीवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करू. प्रथम माठातलं पाणी शरीरासाठी कसं फायदेशीर असतं ते पाहूया. माठात ठेवलेलं पाणी फ्रीजच्या तुलनेत जास्त थंड नसतं. शरीराच्या पचन प्रणालीसाठी अत्यंत थंड पाणी पिण्यापेक्षा साधारणपणे थोडं कोमट किंवा थोडं अगदी थंड पाणी पिणं चांगलं असतं. जास्त थंड पाणी पिऊन घशात दुखणं, सर्दी किंवा पचनास त्रास होऊ शकतो. तसेच माठात ठेवलेलं पाणी खूप वेळ थंड ठेवता येत असलं तरी ते पाणी नैसर्गिक खनिजांसोबत अधिक पौष्टिक असतं, ज्यामुळे माठातून पिलेल्या पाण्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम सारखे अधिक खनिजे आपल्याला प्राप्त होतात. तसेच माठात पाणी ठेवलं की त्यांचा नैसर्गिक घनतेसोबत पाणी जास्त वेळ स्वच्छ आणि ताजे राहते. हे पाणी बॅक्टेरियाची वाढ रोखते, तसेच अधिक सुरक्षित राहते. तसेच हे पाणी माठातलं पाणी हवा आणि बाह्य तापमानाशी सुसंगत असतं. पाणी जास्त गरमही होत नाही किंवा पाणी जास्त थंडही राहत नाही, त्यामुळे ते शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असते. आता पाहूया फ्रीजमधील पाण्याचे कोणते फायदे आहेत. उन्हातून आल्यानंतर लगेच थंड बॉटल बाहेर काढून पिणे प्रत्येकाला आवडतं, कारण त्याच्यामुळे थंडपणाची अनुभूती मिळवता येते. परंतु याचे काही तोटे देखील आहेत. फ्रीजमधलं पाणी अत्यंत थंड असू शकतं आणि त्यामुळे घशात दुखणं, सर्दी, जुलाब होऊ शकतात. जास्त थंड पाणी पिऊन पचनासंबंधी समस्याही निर्माण होतात. तसेच जर तुम्ही फ्रीजमध्ये प्लास्टिकच्या बॉटल ठेवत असाल तर प्लास्टिकमधून काही रसायनांचे उत्सर्जन होऊन ते पाण्यात मिसळू शकतात. त्यामुळे दीर्घकालीन वापरात असलेल्या प्लास्टिकच्या बॉटल तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकतात. तसेच जास्त वेळा फ्रीजमध्ये बॉटल ठेवल्याने ती जर जास्त काळ जर फ्रीजमध्ये राहिली तर त्याचा स्वाद देखील बदलतो, त्याची चव बदलते आणि त्याचे बर्फात रूपांतर होते. त्यामुळे फ्रीजमध्ये जास्त वेळ बॉटल ठेवणे टाळा. आरोग्याच्या दृष्टीने कोणते सर्वोत्तम आहे? तर माठातले पाणी शरीराला अधिक हलकं आणि पचनासाठी सोयीस्कर असते. त्यामुळे जर तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यायची असेल तर माठातलं पाणी अत्यंत उपयुक्त ठरू शकतं. याच्या तुलनेत फ्रीजमधलं पाणी कसं राहतं? तर उन्हाळ्यात लगेच ताजं आणि थंड पाणी पिण्याची इच्छा असल्यास फ्रीजमधलं पाणी काही अंशी आरामदायक असू शकतं, परंतु थोडे सावधपणे जास्त थंड पाणी पिऊ नये यासाठी तुम्ही स्वतःची काळजी घ्या.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका व्हिडिओ कसा वाटला ते. भेटूया अशाच माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. Thank you so much. Video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.